हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे बनवून ठेवलेलं जेवण. समीरा देशमुख वयाची चाळीस ओलांडलेली. पुण्यातील एका जुन्या पण स्वच्छ अशा अपार्टमेंटमध्ये एकटी राहत होती. दहा वर्षांपूर्वी तिचा घटस्फोट झाला होता. त्यानंतर तिने कोणावरही विश्वास ठेवणं जवळजवळ बंद केलं होतं. ती एका खाजगी शाळेत शिक्षिका होती. इंग्रजी विषय शिकवायची. दिवसभर शाळा, मुलांचं वागणं, त्यांच्या पालकांचे फोन हे सगळं तिच्या आयुष्याचा दिनक्रम बनलं होतं. संध्याकाळी ती घरी परतायची. साधं जेवण बनवायचं. भात, आमटी, भाजी आणि एक कप गरम चहा घेऊन खिडकीतून खाली बघत बसायची. तिचं घर शांत, नीटनेटकं आणि किंचित थंड वाटायचं. पण त्या शांततेत एक गूढ सावली दडलेली होती, जी तिच्याही लक्षात येऊ लागली होती. एका संध्याकाळी शाळेतून परतताना तिच्या हातात जड पिशव्या होत्या. थकून ती घराचा दरवाजा उघडते आणि अचानक तिच्या नजरेसमोरचं दृश्य बघून थांबते. स्वयंपाकघरात जेवण तयार आहे. भात शिजवलेला, आमटी गरम आहे, रोटींची डब रोट्यांची डबी बंद ठेव ड रोट्यांचा डबा बंद ठेवलेला आणि टेबलावर तिचा आवडता वाटी-चमचा सेट ठेवलेला. ती काही क्षण जागच्या जागी थांबते. तिने सकाळी काहीही बनवलं नव्हतं. ना भात, ना आमटी. कदाचित शेजारी सविताताई आल्या असतील, ती मनात म्हणाली. पण नंतर आठवलं, सविताताई गेल्या महिन्यातच नाशिकला गेल्या होत्या, त्यांच्या मुलीकडे. ती जेवणाचा वास घेते. अगदी तसाच वास, जसा तिच्या आईच्या हातच्या आमटीचा असायचा. थोडी भीती आणि थोडं आश्चर्य मनात घेत ती त्या रात्री जेवण करते. कोणीतरी माझ्यासाठी बनवलंय, हा विचार तिच्या मनात घोंघावत राहतो. दुसऱ्या दिवशी ती मुद्दाम लवकर परतते. तिला खात्री करायचं असतं की खरंच कोण येतंय का घरी. ती दरवाजा उघडून पाहते आणि पुन्हा तसंच. गरम भात, रोटी, आमटी आणि एक छोटं नोट लिहिलेलं, जेवायचं विसरू नकोस. तिच्या हातातून नोट खाली पडते. शब्द ओळखीचे वाटतात, पण तरीही ती ओळख पटत नाही. हे कोण करतंय? घरात कुणी येतं कसं? ती दरवाजाचे कुलूप, खिडक्या, पडदे सगळं तपासते. सगळं नीट आहे. कुठेही तोडफोड नाही. त्या रात्री ती काही खाऊ शकत नाही. तिला वाटतं कुणीतरी तिच्या आयुष्याच्या चार भिंतीत शिरलंय.
दुसऱ्या सकाळी ती सिक्युरिटी गार्डला विचारते, काल माझ्या फ्लॅटमध्ये कोणी आलं का? तो म्हणतो, नाही मॅडम, कुणी नाही, फक्त तुमचं पार्सल आलं होतं. पार्सल? हो, एक लहानशी पिशवी. पण नाव नव्हतं, फक्त लिहिलं होतं, तिच्यासाठी. ती ते पार्सल घेत नाही. गार्ड सांगतो, त्याने कचरापेटीत टाकलं. त्या दिवशी शाळेतही तिचं मन लागत नाही. तिला वाटतं कुणीतरी तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतंय. रात्री ती जुन्या फोटो अल्बमकडे वळते. आई-वडील गेलेले, भाऊ परदेशात आणि पतीने सोडून दिलं होतं. एका फोटोत ती आणि तिचा लहान भाऊ अमेय. त्याच्या चेहऱ्यावर हसरा भाव, हातात चमचा. तिला आठवतं, तो नेहमी माझ्यासाठी जेवण वाढायचा. तिला गळ्यात काहीतरी अडकतं. अमेयचा अपघात झाला होता, पंधरा वर्षांपूर्वी. पण त्या रात्री तिला एक आवाज ऐकू येतो, ताई, जेवायचं विसरू नकोस. ती जागी होते, घामेजलेली. स्वप्न होतं का? ती ठरव ती ठरवते, आज ती पाहणारच, कोण येतंय. रात्री आठ वाजता दिवे बंद करते आणि स्वयंपाकघरात लपून बसते. घड्याळाचे काटे पुढे सरकतात. नऊ, दहा, अकरा. आणि मग मंद पावलांचा आवाज. स्वयंपाकघराचं दार हलकं उघडतं. ती श्वास रोखून पाहते, पण तिच्यासमोर कुणी नसतं. फक्त जेवणाचा वास आणि गॅस बंद होत असल्याचा क्लिक आवाज. ती धावत जाते आणि पुन्हा टेबलावर जेवण तयार आहे. पण या वेळेला नोट नाही. फक्त टेबलावर ठेवलेली जुनी चमच्याची सेट, जिचा एक चमचा तिने पंधरा वर्षांपूर्वी अमेयच्या अपघातानंतर जपून ठेवला होता. दुसऱ्या दिवशी ती तिच्या मैत्रीण शीतलकडे जाते, जी मानसोपचार तज्ज्ञ आहे. सगळं सांगते. शीतल शांतपणे ऐकते आणि म्हणते, समीरा, हे कदाचित तुझ्या मनाचं प्रोजेक्शन आहे. तू इतकी एकटी आहेस की तुझं मन तुला साथ देण्यासाठी एक अस्तित्व तयार करतंय. जसं तू तुझ्या भावाचं प्रेम हरवलंस, तसंच तुझं मन ते परत आणतंय. समीरा गप्प राहते, पण तिला आतून वाटतं, हे काही मनाचं नाही, हे काहीतरी खरंच आहे. एका रविवारी ती ठरवते, घरात लाव लपवलेला कॅमेरा लावायचा. ती मोबाईलवर C C T V app set करते आणि सकाळी निघते. संध्याकाळी परत येते, जेवण तयार. पण आता ती लगेच मोबाईलवर रेकॉर्डिंग बघते. व्हिडिओ चालू आहे. रिकामं स्वयंपाकघर. अचानक दिवे हलके उजळतात आणि भांड्यातून वाफ उठते. कोणतीही माणसाची आकृती नाही.
फक्त एका क्षणासाठी गॅसजवळ छोट्या हाताची सावली दिसते आणि पार्श्वभूमीला एक मंद स्वर, ताई. ती घाबरते, मोबाईल खाली पडतो. दुसऱ्या दिवशी ती देवघरात बसते, अमेयचा फोटो हातात घेते. तू आहेस का खरंच इथे? ती विचारते. मला माहीत नाही तू काय सांगू पाहतोस, पण जर तू आहेस तर आता शांत हो. मी जेवतेय, पण तू नको येऊ आता. त्या रात्री पुन्हा जेवण ठेवलेलं असतं, पण यावेळी वाफ नाही आणि एक नोट असते, ताई, आता मी शांत आहे. तू स्वतःसाठी जग. त्या रात्री समीरा दीर्घ श्वास घेते. ती पहिल्यांदा स्वतःच्या हातानं स्वयंपाक करते, जेवते आणि खिडकीतून बाहेर बघते. आकाशात एक हलकी झुळूक, जणू कुणीतरी तिच्या डोक्यावरून हात फिरवून गेला. काही महिन्यांनी ती मुलांसाठी एकटेपण आणि आठवणी या विषयावर भाषण देते. ती म्हणते, कधी कधी आपण हरवलेल्यांना विसरतो, पण ते आपल्याला विसरत नाहीत. ते आपल्याला आठवणींच्या रूपात भेटतात, आपल्याला जगायला शिकवण्यासाठी. समीरा आता दर संध्याकाळी जेवण बनवते, स्वतःसाठी. पण अधूनमधून जेवताना तिला अजूनही एका लहानशा आवाजात ऐकू येतं, ताई, जेवायचं विसरू नकोस. आणि ती हसते. कारण आता ती घाबरत नाही, ती जगते आहे.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.